जय शिवराय. मित्रांनो, आज आपण आहोत किल्ले पूर्णगड. या किल्ल्याचं नाव तसंच या किल्ल्याचा संपूर्ण इतिहास आज आपण पाहणार आहोत. या किल्ल्यावर पोहोचायला पूर्ण गावापासून अगदी पंधरा मिनिटे लागतात. आजूबाजूला चिऱ्याची भिंत अशी पायवाट गडाच्या मुख्य दरवाजापर्यंत आपल्याला पोहोचवत असते. इथे आल्यावर आपल्याला जुनं मारुतीचं मंदिर लागतं, त्याला गावकऱ्यांनी रंगरंगोटी केलेली दिसते. आता आपण या महादरवाजात आहोत. या ठिकाणी गोमुखी पद्धतीचा दरवाजा आपल्याला पाहायला मिळतो. गोमुख म्हणजे काय हे पुढे आपण जाणून घेऊया. तत्पूर्वी आपण महादरवाजा बघू. या ठिकाणी भरभक्कम असे दोन बुरुज पाहायला मिळतात. मंदिराच्या बाजूने आपण गडाच्या मुख्य दरवाजात येतो. इथे आल्यावर आपल्याला दरवाजावर चंद्र आणि सूर्य आणि मध्ये गणपती बाप्पाचं दर्शन घडतं. दर्शन घेऊन आपण गडात प्रवेश करूया. आता आपल्याला दरवाजाच्या आजूबाजूला दोन पहारेकरांच्या देवड्या दिसतात. इथे वेगळं आकर्षण म्हणजे या देवळात कमळाची फुलं कोरलेली आहेत, जे लक्ष्मी आणि सरस्वती मातेचं प्रतीक आहे. गडाचा महादरवाजा आतून किती बलाढ्य आहे ते पाहतोय. वीस फूट रुंदीची भिंत या दरवाजाला पाहायला मिळते. गडात प्रवेश करताच आतील संपूर्ण वास्तू दिसतात. त्यापैकी दारुगोळा ठेवायची खोली, सभा मंडपाचा चौथरा, समोरच दिंडी दरवाजा आणि बाजूला असलेल्या किल्लेदाराचं राहण्याचं ठिकाण, अशा प्रकारे या किल्ल्याच्या संपूर्ण वास्तू आपल्याला नजरेस पडतात. तटबंदीवर ठिकठिकाणी पायऱ्या दिलेल्या आहेत, ज्या आपल्याला तटबंदीवर नेतात आणि समोरच आपल्याला भगवा फडकतोय आणि सांगतोय माझ्या राजाचा इतिहास. आता पुन्हा आपण पुढच्या पायऱ्यांनी तटबंदीच्या दिशेने चालायचं आहे. या ठिकाणी जागजागी आपल्याला बुरुज पाहायला मिळतात. गडावर एकूण नऊ बुरुज आहेत. या बांधकामाचं वैशिष्ट्य बघा. या तटबंदीत आतल्या आणि बाहेरच्या बाजूने काळा दगड आणि आत ratnagiri मध्ये असलेला जांभा दगड. आता प्रश्न असा पडतो की काळा दगड आणला कुठून, ते आपण पुढे जाणून घेऊया. त्याआधी संपूर्ण वास्तूंचं काम किती सुंदररित्या केलेलं आहे. या जलदुर्ग अजिंक्य ठेवण्यासाठी दृष्टिकोनातून बारकाईने विचार करून या गडाची निर्मिती केलेली आहे. या गडावर आपल्याला दोन दरवाजे पाहायला मिळतात, एक महादरवाजा आणि एक दिंडी दरवाजा. तसंच गडाचा मुख्य दरवाजा पूर्वेला आणि दिंडी दरवाजा पश्चिमेला, असा जो समुद्रकिनारी दिंडी दरवाजा आपल्याला पाहायला मिळतो. गडाचं मुख्य काम समुद्र किनारपट्टीवर आपला दबदबा कायम ठेवण्यासाठी या किल्ल्याची भूमिका प्रथम होती. आता आपण तटबंदीच्या वरून दोन्ही बाजूने या तटबंदीचा जो काय मनमोहक दृश्य आहे ते पाहूया.
गडाच्या या ठिकाणावरून गडाचं संपूर्ण वास्तू आपल्याला पाहायला मिळतात, जेणेकरून ज्या पश्चिमेच्या असतील, पूर्वेच्या असतील आणि समुद्र किनारपट्टी या जागेवरून, या बुरुजावरून संपूर्ण आपल्याला परिसर पाहता येतो. आपल्याला आतापर्यंत गडाच्या वास्तू आणि तटबंदी बघून अंदाज आला असेल की गड किती महत्त्वाचा होता आणि गडाचा इतिहास हा किती बलाढ्य असेल, हा आपण थोडक्यात आपण या ठिकाणी जाणून घेऊया. पुन्हा आपण या पायऱ्यांनीच तटबंदीच्या वरून आपण महादरवाजाच्या ठिकाणी जाऊ, जेणेकरून गडाचा पूर्ण आपल्याला जे काय तटबंदीच्या वास्तू आहेत त्या आपल्याला पाहता येतील. प्रश्न असा पडतो की गडाचं नाव छत्रपती शिवाजी महाराजांनी पूर्णगड असे का ठेवले? आता यामागे दोन आख्यायिका सांगितल्या जातात. एक म्हणजे किल्ला आकाराने छोटा, जसं आपण पूर्णविराम देतो या पद्धतीने, म्हणून या किल्ल्याचं नाव पूर्णगड पडलेलं असावं. आणि दुसरं मुख्य म्हणजे महाराजांनी आपल्या किल्ले बांधणीच्या मोहिमा ज्या वेळेस थांबवल्या तो शेवटचा किल्ला म्हणजे पूर्णगड, म्हणून या किल्ल्याला पूर्णगड असे नाव मिळाले असावे. मित्रांनो, ही गोष्ट कोणाकोणाला माहिती होती? कमेंटद्वारे आमच्यापर्यंत आपला मेसेज नक्की टाका. थोड्या वेळात दिंडी दरवाजाचं महत्त्व जाणून घेऊया. तत्पूर्वी पुन्हा आपण पश्चिमेच्या तटबंदीवरून दोन्ही बाजूची जे काय बांधकाम होतं ते आपल्याला पाहायला मिळतंय. गडाची जी बांधकाम पद्धती, इंटरलॉक पद्धत, ती अजूनही साबूत आपल्याला पाहायला मिळते. कुठेही आपल्याला गडाची तोडफोड झालेली दिसत नाहीये. आणि आता आपण जे किल्लेदाराचं मुख्य ठिकाण असतं राहण्याचं, त्या ठिकाणी आपण आता पाठीमागं आपण ते ठिकाण पाहतोय. आता येथूनच आपण पुन्हा दिंडी दरवाजाकडे जायचं आहे आणि आपल्याला दिंडी दरवाजाचा इतिहास मा-, जाणून घ्यायचा आहे. तर मग आपण दिंडी दरवाजाकडे प्रस्थान करूया. जेव्हा आपण पूर्णगडामध्ये येतो तेव्हा महादरवाजातूनच दिंडी दरवाजाचं सुद्धा दर्शन होतं.
या दरवाजात जाण्यासाठी पायऱ्या खाली उतरून जाव्या लागतात आणि आपण जेव्हा हा दिंडी दरवाजा उघडतो तेव्हा आपल्या दृष्टीस पडतो मनमोहक दृश्य असं हे समुद्र. इथून थेट समुद्रापर्यंत मार्ग बनवलेला आहे. म्हणजेच या ठिकाणी त्यावेळेस समुद्रात होणारी वाहतूक नियंत्रण म्हणून या येणारा जाणारा माल ठिकठिकाणी चेक करून आत विक्रीसाठी पाठवला जात असे. सध्या इथून दिसणारं दृश्य मन मोहून टाकणारं आहे. मित्रांनो, आज आमचा ratnagiri मध्ये तिसरा दिवस आणि आज आम्ही घरी परतणार आहोत. तर या गडावरून पूर्णविराम देऊन जाणार आहोत. तत्पूर्वी आज हा किल्ला खूप घाईत करावा लागला. या किल्ल्याचा एक एक वास्तूचा इतिहास म्हणजे या किल्ल्यावर बोट कुठे यायची, कुठे सैनिक असायचे, तोफा कुठे होत्या, त्या काळात या सगळ्या वास्तूंचा वापर कसा होत असे, हे सगळा इतिहास डिटेलमध्ये जर आपल्याला जाणून घ्यायचा असेल तर आम्ही या किल्ल्यावर पुन्हा येऊ आणि एक मोठ्या म- माहितीवर व्हिडिओ बनवूया. यासाठी जास्तीत जास्त कमेंट करा आणि मी Trekker Krishna भागडे तुम्हाला पुन्हा लवकरच नवीन मोहिमेवर भेटेल. तोपर्यंत जय शिवराय.